नमस्कार. गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे लवकरच एकत्र येणार, पुन्हा आपल्याला ठाकरे कुटुंब एकत्र दिसणार अशा विविध चर्चा विविध माध्यमांमध्ये होताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे सामान्य जनतेपासून तर विविध चॅनलवर फक्त एकच बातमी चालू आहे की लवकरच ठाकरे कुटुंब एकत्र येणार, परंतु याला 1 ते 1.5 महिना झाला आहे तरी सुद्धा युती झालेली नाहीये. आता आगामी निवडणुका, महानगरपालिकेच्या निवडणुका अगदी 2 ते 3 महिन्यावर आलेल्या आहे, परंतु अजूनही युतीबाबत पुढचं पाऊल टाकलेलं नाहीये. आता नक्कीच दोन्हीकडून सकारात्मक प्रतिसाद मिळालाय, परंतु पुढचं पाऊल अजूनही पडलेलं नाहीये. आता यामागचं खरं कारण काय आहे, का पुढे जात नाहीये युती, याबाबत चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. आता मागे 1 ते 1.5 महिन्यापूर्वी एक मुलाखत झाली होती, राज ठाकरे यांची महेश मांजरेकर यांच्यासोबत एक मुलाखत झाली होती आणि तिथे हे वाक्य बोलण्यात आलं होतं की एकत्र येण्यास काही हरकत नाहीये. आणि त्यानंतर 2 ते 3 तासामध्येच संपूर्ण गोष्ट सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मान्य आहे 1 ते 1.5 महिना गेला आहे, परंतु ही गोष्ट सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यानंतर 2 ते 3 तासाच्या आतच उध्दव ठाकरे यांनी प्रतिसाद दिला होता, सकारात्मक प्रतिसाद दिला होता. परंतु आता या गोष्टीला 1 ते 1.5 महिना झालेला आहे तरी सुद्धा युती झालेली नाहीये. म्हणजे 2 ते 3 महिन्यावर महानगरपालिकेच्या निवडणुका आलेल्या आहेत, अत्यंत महत्त्वाच्या निवडणुका आहेत आणि तरी सुद्धा युती झालेली नाहीये. का पुढचं पाऊल पडत नाहीये, यावर अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर आपण बघितलं तर यामध्ये जेव्हा ही चर्चा सुरू झाली त्यानंतर पुढचं पाऊल कोणीही टाकत नाहीये. नक्कीच खालील जे नेते आहेत नक्कीच ते चर्चा करत आहेत, ते विविध वक्तव्य करताना दिसत आहेत, परंतु ज्या महत्त्वाचे नेते आहेत ते चर्चा करताना त्यांची बैठका होताना आपल्याला दिसत नाहीये. आता याबाबत आदित्य ठाकरे यांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता, त्यावर आदित्य ठाकरे हे म्हणाले होते की आपण जर पाहिलं तर आदित्य ठाकरे म्हणाले होते, जे कोणी महाराष्ट्राच्या हितासाठी कुठलाही पक्ष असू द्या, जे कोणी महाराष्ट्राच्या हितासाठी कुठलाही पक्ष असू द्या, कुठलाही नेता असू द्या, आमच्या सोबत यायला तयार असेल, आम्ही महाराष्ट्रासाठी एकत्र येऊ आणि एकत्र लढू, असं वक्तव्य आदित्य ठाकरे यांनी काल की परवाच केलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जर पाहिलं तर अमित ठाकरे यांची सुद्धा याच वाक्याबाबत प्रतिक्रिया आली. आता अमित ठाकरे म्हणाले, आपण जर पाहिलं तर अमित ठाकरे म्हणाले, मला वाटतं की सकारात्मक त्यांची जी भूमिका आहे ती मीडियाद्वारे म्हणा किंवा वर्तमानपत्राद्वारे म्हणा, असे बोलून मला नाही वाटत की युत्या होतात. मला वाटतं ते त्यांचे काका आहेत, त्यांनी फोन करावा, त्यांच्याकडे नंबर असणारच, असं वक्तव्य अमित ठाकरे यांनी केलेलं आहे. आता याबाबत नक्कीच प्रश्न किंवा जी गोष्ट अडकलेली आहे ती म्हणजे पुढचा पाऊल कोण टाकेल, हे अत्यंत महत्त्वाचं. इथेच गोष्ट अडलेली सध्या तरी दिसतीये. आता विविध फलकं लावताना दिसत आहे, विविध शहरामध्ये विविध ठाकरे कुटुंब एकत्र येणार, लवकरच युती होणार असे भरपूर फलक आपल्याला दिसत आहे, परंतु अजूनही पुढची चर्चा, आता मनसेचे विविध कार्यकर्ते किंवा विविध नेते म्हणताय की अजूनही कोणतीही चर्चा झालेली नाही, अजूनही कोणता प्रस्ताव आलेला नाहीये.
ठाकरे गटाकडून अजूनही एकही प्रस्ताव आलेला नाहीये, फक्त चर्चा चालू आहे असं भरपूर मनसेचे जे नेते आहेत ते म्हणतात. त्यामुळे नक्कीच पुढचं पाऊल कोण टाकन हे महत्त्वाचं आहे. आता याबाबत नक्कीच भरपूर प्रश्न हे संजय राऊत यांना विचारण्यात आलेले आहे. म्हणजे आतापर्यंत भरपूर त्यांना याबाबत प्रश्न विचारण्यात आलेले आहे, परंतु कालचीच गोष्ट सांगू इच्छितो की संजय राऊत म्हणाले की कोणी काही मौन वगैरे बाळगलेलं नाहीये. स्वतः मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांनी इच्छा व्यक्त केली होती. त्यानंतर उध्दव ठाकरे यांनी सुद्धा भूमिका स्पष्ट केलेली आहे. योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल, योग्य वेळी तुम्हाला तुमच्या मनातली बातमी कळेल असं संजय राऊत म्हणाले होते. तर नक्कीच असं त्यांचं सुद्धा एक गोष्ट म्हणणं होतं की दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नाहीये. म्हणजे जी मनसेचे जे नेते आहेत ते जे म्हणताय की ऑफिशियली कोणताही प्रस्ताव आलेला नाहीये, तर त्यावर वक्तव्य करताना संजय राऊत म्हणाले होते की दोन भावांमध्ये प्रस्तावाची गरज नाहीये. व तसेच ते पुढे म्हणाले काय सांगावं, फोन झाले सुद्धा असतील. आता नक्कीच मीडियाला सांगणार थोडी आहे की फोन झाले म्हणून, नक्कीच फोन झाले सुद्धा असू शकतात. तर असं वक्तव्य हे संजय राऊत यांनी केलेलं होतं. त्यामुळे सध्या ही जी युती आहे ती सध्या वर्तुळामध्ये फिरताना आपल्याला दिसते. पुढचं पाऊल अजून पडलंय नाही पडलंय हे अजून काही सांगता येत नाही. आता नक्कीच या युतीकडे सर्वांचंच लक्ष आहे. एक जर पाहिलं तर आपण राज ठाकरे यांच्या अवतीभोवती युती फिरताना आपल्याला दिसते. म्हणजे महायुतीतील मोठे नेते हे राज ठाकरे यांच्या भेटीला येत आहेत. देवेंद्र फडणवीस स्वतः 2 वेळेस त्यांच्या निवासस्थानी गेले, त्यानंतर एकनाथ शिंदे सुद्धा गेले, त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या पक्षातील उदय सामंत सुद्धा 2 ते 3 वेळेस भेट घेऊन गेलेले आहेत. आगामी निवडणुकीच्या युतीसाठी चर्चा झाल्या आहेत अशा सध्या बातम्या पसरताना आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे भरपूर गोंधळ, कोणती युती होणार आहे, राज ठाकरे कोणासोबत जाणार आहे, मनसे कोणासोबत युती करणार आहे आगामी निवडणुकीसाठी, हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. अजून कोणतीही घोषणा झालेली नाही, अजून कोणतंही स्पष्टीकरण सुद्धा झालेलं नाहीये, त्यामुळे याकडे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आता एक मुद्दा अत्यंत महत्त्वाचा यामध्ये आपण समजू शकतो की जर कधी ठाकरे कुटुंब एकत्र आले तर नक्कीच महायुतीला याचा धक्का बसू शकतो. जर ठाकरे कुटुंब एकत्र आले तर मुंबईची मोठी महानगरपालिका आहे, तिथे ज्या निवडणुका होणार आहे त्यासाठी नक्कीच महायुतीला याचा फटका तर बसेलच. परंतु एक गोष्ट जर आपण पाहिले तर आता जसे की अमित ठाकरे म्हणाले होते की त्यांच्याकडे नंबर आहे, फोन करून त्यांनी बोलावं, तर यावर संजय राऊत म्हणाले की नक्कीच फोन झाला सुद्धा असू शकतो. तर ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहे की इच्छा असेल तर फोन करावा, नंबर तर असेलच, अमित ठाकरे म्हणालेले आहे आणि त्यामुळे भरपूर सकारात्मक प्रतिसाद सुद्धा आपल्याला दिसतोय, त्यामुळे काही सांगता येत नाहीये. तर तुम्हाला काय वाटतं, ही युती होणार का आणि ही युती कुठे येऊन अडकलेली आहे, पुढचं पाऊल कोण टाकणार हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आणि तुमचं मत काय याबाबत नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन पहिलाच व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करूनच जावे. धन्यवाद.